नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. कागल तालुक्यातील आणूर बस्तवडे इथल्या वेदगंगा नदीत बुडून तिघांचा मृत्यू. एका महिलेला वाचवण्यात यश, तर एक तरुण पाण्यातून वाहून गेल्याची भीती. शंभर कोटी रुपयांच्या निधीतून सुरू असलेले Kolhapur शहरातील पाच रस्ते एकतीस मे पर्यंत पूर्ण करण्याचं ठेकेदार कंपनीचं आश्वासन. राज्यात तेवीस ते सत्तावीस मे या कालावधीत भडकणार चक्रीवादळ. Kolhapur सह राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. आईसह दवाखान्यातून घरी परतताना खोचीतील तरुणाच्या दुचाकीला ट्रकची धडक. भेंडवडेजवळील अपघातात मुलगा जागीच ठार तर आई जखमी. आणि राज्याचा ऊस गाळप हंगाम चौदा मे रोजी संपला. एकूण एक हजार त्र्याहत्तर लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप तर एक हजार एकशे एक लाख क्विंटल साखरेचं उत्पादन.